नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महत्वाची आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेतील महत्वाचं पद ग्रामसेवक याची लिस्ट निकाल लागलेला आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक झेडपी वरती जाऊन, झेडपीची वेबसाईट तुम्हाला माहिती नसेल तर गुगल करा, ZP Nagpur, ZP Pune, ZP Nashik, ZP Sambhajinagar, तिथे ओपन करा. तिथे गेल्यानंतर 2023 सरळसेवा भरती नावाचा ऑप्शन असेल किंवा जे पण ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करा, निकाल दिसेल, तो निकाल डाउनलोड करा आणि तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला होता, ज्या जिल्ह्यासाठी एक्झाम दिली होता त्या जिल्ह्याचा निकाल डाउनलोड करा आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. तुम्हाला जर आउट ऑफ 200 45% म्हणजे 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क असतील तर आणि तर तुमचं नाव त्या लिस्टमध्ये सापडेल, अन्यथा 90 पेक्षा कमी मार्क असेल तर लिस्टमध्ये नाव नसणार आहे. क्वालिफाईंग नेचर होतं म्हणून क्वालिफाईंग ॲटलिस्ट 45% मार्क पाहिजे होते. 90 किंवा 90 पेक्षा जास्त असणारे मार्क मुलांची नावं त्या यादीमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला एक एक्झाम्पल पण दाखवतो. आता ही फक्त मेरिट लिस्ट लागलेली आहे, डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट आहे का, निवड यादी आहे का? नाही, ही मेरिट लिस्ट लागली आहे. ज्यांना 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क पडलेले आहे अशा मुलांची मेरिट लागलेली आहे. टॉपर बसून लोअर पर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त हायेस्ट असेल 162चा आउट ऑफ 200 आणि कमीत कमी लोएस्ट असेल 90चा, अशी डिक्रीजिंग ऑर्डरनी ही यादी लागलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव जरी असेल याचा अर्थ असा होत नाही तुमचं सिलेक्शन होणार आहे, पण सिलेक्शन होऊ शकतं. कसं होऊ शकतं, कशी यादी बघायची, कोणाची निवड होणार आहे, कसं बघायचं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता सगळ्या जिल्ह्यांचं सांगता येणार नाही, एक जिल्हा एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो. जसं की नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्याची तुम्हाला मी जागा दाखवल्या. बघा कसं बघायचं, सुरुवात नागपूर जिल्ह्याच्या जागा किती होत्या. आता ही जाहिरात माझ्याकडे आहे, याच्यात अपग्रेडेशन असेल तर मला माहित नाही, पण ही जाहिरात बघतो मी. नागपूर जिल्ह्याची जागा किती आहे, 26 जागा. आता कसं बघायचं बघा, इथे तुम्हाला बघायला मिळतं हे उभं आरक्षण आहे, हे आडवं आरक्षण आहे. उभं आरक्षणमध्ये SC असेल, ST, त्यानंतर NT अ, NT ब, NT क, NT ड, त्यानंतर SBC, त्यानंतर OBC, EWS आणि खुला यांच्या जागा आहेत. आता समांतर आरक्षणामध्ये कोण आहे, महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्प, भूकंप, अंशकालीन कर्मचारी आणि ह्या जनरलच्या जागा आहे, बरोबर. जनरलच्या म्हणजे काय, उदाहरणार्थ मी एक उदाहरण म्हणून तुमच्या समोर घेतो, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. मी कॅटेगरी घेतली OBC category घेतली, काय घेतली मी, OBC घेतली. आता OBC कॅटेगरीमध्ये समांतर आरक्षणामध्ये मी काय करतो, महिला घेतो. समांतर आरक्षण महिलांना जागा किती आहे OBC मध्ये, एक जागा आहे. OBC ची जागा टोटल जागा 2 आहेत, पैकी महिलांना एक आहे. OBC जनरलला जागा आहे का काही जागा, बघा जनरल जागा 0 आहेत. आता यांची कॉम्पिटिशन कुठे कुठे असणार आहे बरं, हे झाल्या एक जागा. अजून कुठे, खुला, खुलामध्ये महिलांना किती जागा आहे, 3, खुल्यामध्ये जनरल जागा 0 आहेत. म्हणजे ही OBC ची महिला किती जागेसाठी कॉम्पीट करणार आहे, 1 3 4, 4 जागेसाठी कॉम्पीट करणार आहे. तुम्ही अशाच पद्धतीने इतरही आरक्षण घेऊ शकता. आलं लक्षात? ओके, इथपर्यंत समजलं. पुढे जायचं आपल्याला. मग आता जागा आहे किती, 4. मग ह्या महिलेचा नंबर लागणार आहे का आपण चेक करूया. दिव्यांग बघा, अनाथ यांना सेपरेट सेपरेट जागा असतात. मग आता मी तुम्हाला घेऊन जातो जाहिरातीमध्ये. बघा मी तुम्हाला घेऊन जातो आता जाहिरातीमध्ये. एक जाहिरात तुमच्यासाठी मी इथे दाखवतोय, शो करतोय. ती जाहिरात एकदम व्यवस्थित बघा, तुम्हाला मी दाखवतोय. ती जाहिरात डाउनलोड करून ठेवली माझ्याकडे मी.
बघा ही जाहिरात, हा निकाल आहे तुमचा, म्हणजे बघा हा निकाल आहे. सुरुवातीलाच IBPS काय सांगितलं, एकदम छान माहिती दिली त्यांनी. बघा तुमचे जे मार्क्स आहेत ते किती आउट ऑफ 200 पैकी आहे, बरोबर 200 पैकी आहे. मार्क कसे होते तुम्हाला विषयानुसार त्यांनी इथे दिलेले बघा, विषयानुसार त्यांनी बघा मराठीला किती मार्क आहे, 15 प्रश्न 30 मार्क आहे. इंग्लिशला किती मार्क आहे, 15 प्रश्न 30 मार्क आहे. जनरल नॉलेजला 15 प्रश्न 30 मार्क आहे. रिझनिंग अँड न्यूमरिकल डेटाला 15 प्रश्न 30 मार्क आहे. टेक्निकल नॉलेजसाठी 40 प्रश्न 80 मार्काला, असे टोटल तुमचे 200 मार्कांची ही टेस्ट होती. आता त्यांनी प्रत्येक विषयानुसार तुमचे मार्क पण शो केले. बघा इथे तुमचे मार्क बघा, मी तुम्हाला दाखवतो आता. नागपूर झेडपी मध्ये ग्रामसेवक पदासाठी जो फर्स्ट आलाय त्याचे मार्क मी तुम्हाला सांगतो. बघा इथे तुम्ही बघू शकता, बघा हा फर्स्ट कॅन्डिडेट आहे, सिरियल नंबर म्हणजे हा टॉपर आहे नागपूर जिल्ह्यातला. कोण हा कोणत्या कॅटेगरीचा आहे, ओबीसी. कोण आहे, फिमेल आहे. कोण आहे, एकता प्रमोद मानकर. ह्या 100% सिलेक्ट होणार आहे, 100% सिलेक्ट होणार आहे. या नागपूर जिल्ह्यात ग्रामसेवकामध्ये टॉपर पण आहे, महिलांमध्ये पण फर्स्ट आहे आणि अशाही नागपूर जिल्ह्यामध्ये फर्स्ट आहे, ग्रामसेवक होणारच आहे त्या. त्यांची बर्थडे दिली बघा 5/11/98, म्हणजे आज तक 26 वर्षाच्या त्या आहेत. आता त्यांनी इथे बघा मार्क दिले तुम्हाला, बघा इथे मार्क आहे स्कोअर मराठीचा 30 पैकी किती मार्क पडले यांना 26, इंग्लिश 30 पैकी किती आहे 26, जीके 30 पैकी किती आहे 20, मॅथ आणि रिझनिंग 30 पैकी 28 मार्क आहे. हायेस्ट असावा कदाचित 30 पैकी 30 पण आहे. बघा इथे गणेशला 30 पैकी 30 पण आहे, 30 पैकी 30 वाले पण आहेत. त्यानंतर टेक्निकल मध्ये यांना 62 मार्क आहे, टोटल पडले 162 मार्क. डोमेसाईल आहे, नॉन क्रिमिनल आहे आणि वुमन रिझर्वेशन पण त्यांना घ्यायचं आहे. त्यानुसार बघितलं यांचं शिक्षण पण त्यांनी दिलं आहे, शिक्षण बघू शकता तुम्ही, हा PG आहे यांचं, पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मिनिमम क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि मार्क्स 88.30 आहे. ओके, इतकी माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे ही जी कॅन्डिडेट आहे म्हणजे एकता मानकर ह्या झाल्या इथे सिलेक्ट. आता ह्या सिलेक्ट झाला कसं, आता ह्या ऑलरेडी टॉपर आहे. तर आता ओबीसीचं मी तुम्हाला सांगत होतो बरोबर, ओबीसी ओपन ओबीसीचं बघतोय आपण. मग इथे जर बघितलं कसं बघायचंय, हे सिलेक्शन कसं बघायचंय, इथे जाऊया परत एकदा. बघा ओपनला पहिले बघा जागा किती आहे, ओपनला 3 जागा महिलांना आहे आणि ओपन जनरलला 0 जागा आहे, 0 जागा आहे. म्हणजे पहिले टॉपरचे विद्यार्थी जनरलला जागा नसल्या कारणाने पहिल्या टॉपरच्या 3 महिला ह्या जाणार आहे खुल्यामधून. आता मग परत तिकडे घेऊन जातो, 3 जागा, 3 ओपन मधनं 3 महिला कोण सिलेक्ट झालेल्या ओपन मधल्या, बघा ही मुलगी सिलेक्ट झाली आहे ओपन फिमेल मधून, ओपन फिमेल मधून गेलेली आहे. त्यानंतर कुठे फिमेल दिसते तुम्हाला, ही बघा ही एक फिमेल आहे, ही पण ओपन फिमेल मधनं सिलेक्ट झाली आहे. परत फिमेल दिसते तुम्हाला कुठे, यस इथे दिसते बघा, ही ओपनचीच आहे, ओपन फिमेल मधनं हे झालं सिलेक्ट. ह्या 3 जागा यांनी घेतलेल्या आहे. कोणाच्या घेतल्या या 3 जागा, ओपन फिमेलच्या जागा यांनी घेतल्या आहे, ओपन फिमेल. आता आपल्याला ओबीसी फिमेल पाहायची आहे, अजून एक जागा बाकी ओबीसी फिमेलची, बरोबर, 4 जागेसाठी कॉम्पिट आहे. मग जी पहिली महिला ओबीसी मधून असेल, बघा ही पहिली महिला ओबीसी मधून आहे, ही जी महिला दिसते तुम्हाला ही आहे रुपाली भीमराव ठोंबरे, ही झाली आहे सिलेक्ट OBC female मधून. कुठून गेली ही? OBC female. अशा पद्धतीने आपण बघितलं OBC साठी जागा किती आहे. इथे बघितलं ना, OBC ला एकच जागा आहे ना, ती महिला कोण आहे, मग ती एक झाली सिलेक्ट, ती असणार आहे, आता मी दाखवतो तुम्हाला ती असणार आहे ही महिला. बघा मी आता शो केलं तुम्हाला, काय नाव दाखवलं तुम्हाला मी, OBC महिला, OBC इथे बघितलं रुपाली ठोंबरे, ही झाली OBC मधून सिलेक्ट. अशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट बघायचा आहे समांतर आरक्षणानुसार. प्रत्येक जिल्ह्याचे मी सांगू शकतो नाही, पण एक एक्झाम्पल मी तुम्हाला समजून सांगितलंय. या पद्धतीने तुम्हाला हे सगळं बघायचंय, माझा मी या ग्रामसेवक पदासाठी सिलेक्ट झाली आहे की नाही, झाला आहे की नाही. ओके, आता तुम्हाला जर समजलं नाहीच तर मी तुम्हाला सांगू शकतो काय, त्यासाठी काय कराल तुम्ही, हे मला पाठवा. काय पाठवाल, जाहिरातीतील जागेचा चार्ट मला पाठवा, जो की चार्ट मी तुम्हाला आता दाखवला, असा चार्ट तुमच्याकडनं मला अपेक्षित आहे, बरोबर, चार्ट पाठवा. दुसरं काय, रिझल्टची PDF sheet, आता तुम्हाला मी रिझल्टची PDF sheet दाखवली, ही नागपूरची PDF आहे, ही मला पाठवा, ही मला पाठवा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला पाठवायची, अजून एक गोष्ट, तिसरी गोष्ट काय पाठवायची तुम्हाला, ही पहिली गोष्ट पाठवा, ही दुसरी गोष्ट पाठवा, तिसरं तुमचं कॅटेगरी कोणती आहे आणि त्या कॅटेगरीसाठी एकूण जागा किती. आता हे तुम्हाला नाही जमणार, फक्त एवढंच पाठवा, कॅटेगरी पाठवा, तुमचं नाव पाठवा, तुमचं नाव पाठवा आणि रिझल्टची PDF sheet आहे ना, याची PDF sheet plus याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय पाठवा, चौथी गोष्ट, ज्या पेजवर तुमचं नाव आहे ते हायलाइट करून, काय हायलाइट करून तुमचं नाव नेम काय करा, हायलाइट करून मला पाठवा. हे शीट म्हणजे 5 डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे आहे. एक जाहिराती जागेचा चार्ट, दुसरं रिझल्ट PDF sheet, त्याच्यातलं एक हायलाइट केलेला तुमचं जिथे नाव आहे ते हायलाइट केलेलं पाठवा, नंतर तुम्हाला कॅटेगरीने तुमचं नाव पाठवायचं आहे. हे पूर्ण मला पाठवा, मी तुम्हाला सांगू शकतो तुमचं इथे निवड होणार की नाही. सिंपल. सो ज्यांचं ज्यांचं या पद्धतीने तुम्ही चेक केलं सिलेक्शन झालं असं वाटतं त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांना इग्नाइट अकॅडमीचा फायदा झाला असेल, युट्यूबवर लेक्चर होते आपले, ॲपमध्ये बॅचेस होते आपल्या, जे येणे घेण्या पद्धतीने जर तुम्हाला आमचा फायदा झाला असेल तर नक्की मला कळवा. माझा नंबर मी तुम्हाला शो करतो, हा माझा नंबर आहे 94 20 12 44 44 ह्या नंबरला व्हॉट्सअप नंबर आहे, शक्यतो व्हॉट्सअपलाच मेसेज पाठवा. नक्कीच तुमचं कौतुक करायला आम्ही रेडी आहोत. तुमच्या यशामागे तुमची मेहनत आहे आणि मेहनतीमध्ये तुमच्या फॅमिली सुद्धा खूप मोठा वाटा आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. अजून काही शंका असेल तर हा इग्नाइट अकॅडमीचा टीमचा नंबर आहे 88 88 25 117, या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप नंबरला माहिती नक्कीच टाका. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या रिझल्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.